केज मतदारसंघामध्ये एमआयडीसी आणणार असे विधान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार रोहित पवार यांनी केले आहे. ते अंबाजोगाई येथे मतदार बांधवांशी आज शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता मतदार बांधवांशी संवाद साधत होते. ते म्हणाले की केज मतदारसंघामध्ये एमआयडीसी नाही, बेरोजगारांना रोजगार नाही, त्यामुळे आपले सरकार आल्यानंतर मी एमआयडीसी आपल्याला आणून देणार, असे देखील विधान आमदार रोहित पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे स्टार प्रचारक यांनी व्यक्त केले.
कमी शिकलेला असाल, नाही तुमच्यातले काही जण जास्त शिकलेले असतील, पण आपण काय करतो, आर्थिक हलाखीची परिस्थिती असली तरी आपण आपल्या मुलाला मुलीला तिथं चांगलं शिक्षण देतो, ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट करतो, पण दुर्दैव असं त्यांच्या हातामध्ये कुठेही काम मिळत नाही. या मतदारसंघामध्ये एमआयडीसी आहे का? मी माझ्या मतदारसंघासाठी एक मोठी एमआयडीसी आणली, पण त्याला स्थगिती दिली. काय हरकत नाही, कारण का 3 दिवसानंतर मतदान आहे, 23ला गुलाल आहे, सरकार आपलं आहे. आणि मग येत्या काळामध्ये जेव्हा तिथं एखादी सही करण्याची संधी मिळेल, आशा करतो आदरणीय पवार साहेबांकडे ती सही करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्या त्या फाईलवर मिळेल. पण एक गोष्ट इथं सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने मी एमआयडीसी आणणार म्हणजे आणणार, पृथ्वीराज भाऊंसाठी इथं असणाऱ्या सगळ्या युवांसाठी इथं सुद्धा एमआयडीसी आणल्याशिवाय आपण राहणार नाही.